श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त कुंभारी येथील कर्दळी फाटा इथं श्री संत दर्शन सोहळा आणि होमहवन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील कर्दळी फाटा इथं ओम गुरुदेव नमहा समाजसेवा न्यास संचलित ओम गुरुदेव नमहा आश्रमात संत दर्शन सोहळा आणि होमहवन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 108 दाम्पत्य होम हवनास बसले होते. या प्रसंगी बाळयोगी पिरजी गणेशनाथ बाबा, दत्त उपासक वैभव पाटील, वैजीनाथ हत्तुरे, नाताजी शिंदे, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, शिवानंद आंदोडगी, श्रीशैल मोळे, सोमशंकर करजोळे, शिवानंद होनराव, बिपिन करजोळे, पप्पू डोपरे, प्रवीण खजुर्गी, अर्जुन वाघमारे, अप्पी करजोळे, मुन्ना वाले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. चांगला पाऊस पडावा, शेतातील धान्य पिकावं, सर्व काही सुखी समाधानी असावं असं आशीर्वचन बाळयोगी पिरजी गणेशनाथ बाबा यांनी यावेळी दिलं.
पर्जन्यं भवति. यज्ञ केला तर पाऊस पडतो, पाऊस पडला तर धान्य पिकतो, धान्य पिकला तर आपण त्याची पोषण करतो आणि आपण अन्न खाऊन भगवंताची भक्ती करतो. खाल्ल्याशिवाय करता येणार नाही. तर पूर्वी ऋषी मुनींनी जो आहे यज्ञ याग करून वृष्टी करायचे. बिना यज्ञाने इंद्रदेवता प्रसन्न होत नाही आणि इंद्र आदी देवता प्रसन्न झाल्याशिवाय वृष्टी होत नाही. म्हणून पूर्वीच्या आपल्या परंपरा सनातन वैदिक धर्ममध्ये यज्ञ यागादी करतात, जेणेकरून वृष्टी व्हावा, चांगला पाऊस पडावा, सुख शांती राहावा आणि पाऊस चांगल्या प्रकारचा पाऊस पडला, धान्य भरपूर पिकावा, धान्य भरपूर पिकला तर पशु, गाई, गुरु, गोरू म्हशी यांना भरपूर खायला मिळाल, दूध तूप आपला भरपूर मिळाल, या हेतूने यज्ञ करतात.
होम हवनामुळं भाविकांची संकटं दूर होतात, मनाला शांती समाधान मिळतं असं प्रतिपादन आयोजक दत्त उपासक वैभव पाटील यांनी केलं. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा पदस्पर्श या परिसराला लाभलेला आहे. त्यामुळं स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त संत दर्शन सोहळा आणि होम हवन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं वैजनाथ हत्तुरे आणि शिवानंद आंदोडगी यांनी यावेळी सांगितलं.
जेणेकरून या ठिकाणी स्वामी समर्थांचे पदस्पर्शाने पावन झालेलं हे पवित्र भूमी पुन्हा लोकांमध्ये जागृती निर्माण झालेलं आहे आणि हे जे कार्य आहे हे असंच वाढत जाणार आहे. ह्या ठिकाणी दत्त उपासक वैभव महाराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे जे सर्व कार्यक्रम आहे ते कार्यक्रम त्या ठिकाणी कुंभारी ग्रामस्थ सगळ्यांच्या भक्तांच्या सहभागातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे.
महाराज ह्यांच्यामुळे हा कुंभारी गाव फार मोठा 31,000 लोकसंख्येचं गाव आहे.
ह्या लोकांना इथं स्वामी समर्थला मुंबई पुण्याचे लोक येत होते. स्वामी समर्थ इथं मंदिर असलेलं आमच्या कुंभारी गावाला माहीत देखील नव्हतं. हे महाराज गेल्या 3 वर्षापासून इथं मठ बांधले आणि सर्वांना गुरुचरित्र, नवनाथ पारायण हे सर्व लहान लहान मुले यांना सगळे दर दत्त जयंतीला, स्वामी प्रकट दिनला सगळ्या पोरांना गुरुचरित्र आता माहीत पडले गुरुचरित्र काय आहे म्हणून. या गुरुवर्यामुळे सगळ्यांना कुंभारी गावाला चांगलं प्रबोधन मिळालं.
या होमहवन कार्यक्रमाला भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ओम अग्नेये स्वाहा. अग्नेरं नमः.
अवश्रोतारं, अवदातारं, अवदातारं, अवानुचानमोशिष्यम्, अवपश्चातात्, अवपुरस्तात्, अवोत्तरातात्, अवदक्षिणातात्, अवप्रोद्वातात्, अवधरात्.